आज आम्ही इलेक्ट्रिसिटीच्या एई मेळून गेलेले आमच्या अंझाबाटातल्या खुपशा लोकांक डिस्कनेक्शन नोटीस दिल्या त्यांची बिलां पैशी झाल्या थर्टी फोर रुपीज फिफ्टी फोर रुपीज दोनशे रुपया दोनशे चौदा रुपया अशी बिलां असलेल्यां त्यांचे डिस्कनेक्शन दिला आणि त्यांना खरंच त्यांना म्हणजे बाबा लाईनमॅन येला आणि त्यांना तुमच्या आता लाईट कट करता पर्यंत म्हणजे चौतीस म्हणजे सतवणूक कशी असलेली आता आ, ही आमचे शिरोडकर त्यांच्यानी रेगुलर बिलां भरल्या पण त्यांना आता तीनशे एकतीस रुपयांना त्यांनी डिस्कनेक्शन नोटीस दिला विदआउट स्टेम्प मारि नसताना त्यावेळेस एक मेळे आणि एक सांगले की अशोक घटना घडल्या आणि त्यांना फिगर सुद्धा दिले आम्ही कितके रुपया लोकांच्या आणि अनसपटातल्या लोकांक येथ्या त्यांना आता येईन आम्हाला अशुरन्स दिला की बिलो जे फाय हंड्रेड असा त्यांना डिस्कनेक्शन आपण करिना म्हणून म्हणजे आम्ही त्याच्या नजरे हाडून दिले की तुमचं जे इंस्ट्रक्शन देतात आणि खरी लिवेर वेगळा आणि तुमचे सकयचे लाईनमॅन असा ते इमिजिएट कट करू धावता आणि किंवा असं कोणाचे दहा हजार पंधरा हजार असा त्यांना तुम्ही डिस्कनेक्शन दिले आमचे काय म्हणणे ना पण थर्टी फोर रुपीज तुम्ही कट करतले परत लाईन जोडू जाय जे परत शंभर रुपये खर्च असा तुम्ही तेन्स जाय नी सामके कमी आकड्या खातीर ह्याच्यानी नोटीसी धडले त्या खात हा मेळाले असा माझी लाईट कट करत गेले हा बाजारात गेले सर्व्हिस घराकडे सोलेशन घेतले तिका घेऊन आपण करून त्याने कट करू ना हा येऊन बोलले सांगा सांगले कट कळले कितले महिने पहिली भरू नसले बीन हे कसले तीन आता किऱ्यात भरूक चौथीच्या बोळ्यात भरूक माझे तितकेच लोकांच्या हजारांनी दिलं असं ते कोण वच ना आता दोन हजार करता करच्याकडे बीक बँक मागाना त्याने सांगला म्हणून आमकां दिवपाचे ना, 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 ना। परिकारान केल्ले <laughs> ते कितले म्हयने येवं ना पयस आता दोन चार म्हयने येवं मी मेचे येयले मे जिनाचे बाकीचे येवं ना म्हणून तो बील भरोवप त्या खातीर बील भरून पावूंक ना हांव म्हाका टायम मेळना जाल्यार डिपार्टमेंटाचे गव्हर्मेंट सर्वंट जे आसा लायन मेन हो आपली ड्युटी करता एज पर इंस्ट्रक्शन ऑफ हायर ऑथोरिटी आणि हांगा गावडे म्हणून असिस्टंट इंजिनियर आसा जवळ जवळ दोन तीन वर्सां जावन गेली एकाच जाग्याचेर आसा आज तिने नोटीसी काढल्या आणि आपण नाच झाला आणि ॲक्च्युली सकाळी तो खं गायब झाला खबर ना पण ही जी बिलां बारीक बारीक चोवेचाळीस रुपया पस्तीस रुपया ही बारीकशी बिलां सरकार त्यांना घराकडे धाडा आणि भरू नाळ करूया म्हणता पण पंचेचाळीस लाखाचे जेन्ना लाडू खाता जेल्या उपरांत किती पंचेचाळीस लाखाचे लाडू खातात जेल्या उपरात जिरवणी लागत आणि आता सांगता आमचे पस्तीस लाख लाख रुपये एरर्स असा गोर्मेंटाचे घोपचे म्हणजे परत हे पस्तीस लाख रुपये करतले आणि अप्रत लाडू खातले पण आम, जे लोक पस्तीस रुपया बिल फारीक करू नगाव दोघतात त्यांना सरकारन आयज प्रमोद सावंताक आयज हा मुद्दाम सांगू करता आयज हे सरकारन की तुम्ही गोरमेंटान एक नोटिफिकेशन काढले बिल फारीक करू न कट आम्ही आमचे म्हणणे काय ना पण सरकार स्वतःहून जेव्हा ॲडमिट जाता महिन्याच्या महिन्यात जे बायलांक जे पैसे येतात जाणट्यांक सिनियर सिटीजना जे पैसे हे ताण तुमची ड्युटी महिन्याच्या महिन्यात तुम्ही फारीक करू जाय त्यांना प्रत्येक गोयकारांना हा मेसेज दिवस करता या माध्यमांसून सरकारान टायम टू टायम पैसे त्यांचे फारीक करू जर हिका जर पैसे येतात दिला बिलासून ती पैसे फारीक करतली हे प्रत्येक गोयकारां लक्षात दरूक जाय हे सरकारान हेजे फुडें जितले एम एल ए जे आसा न्ही त्यांनी पहिले आपलो पगार पहिली घेऊन फावना आपलो पगार महिन्याच्या महिन्यात एक लाख सत्त्यात्तर हजार केस मिळतात त्यांना महिन्याच्या महिन्यात एम एल ए त्यांच्यांनी आपला पगार पहिली फाटल्यान आणि हे पैसे जाणट्यांचे पैसे सिनियर सिटीजनांचे पहिली अकाउंटात पैसे हे पैसे लाईटीच्या बिला सहज फारीक करता मरे आता सांगायचे इतकंच हांगा सा जे बारीक बारीक लोकांक तुम्ही त्रास करू नका हा धन धनाडे जे लोक जे असा त्यांच्यानी एक लाख दोन लाख रुपया त्यांना लाख बिल झाले काय ना वन टायमा यात म्हणतात ते दोन लाखाचे बिल पन्नास हजारांक फारीक करता आणि वय एक्चुअली करता एक सेटिंग करता एक लाख रुपया फारिक करून पन्नास हजार रुपयांना थंसर घेतात आणि वन टाईम सेटलमेंट करतात ते पण हे डिपार्टमेंट जे चलतं हे गव्हर्मेंट सर्वंटचे आमचे आणि प्रत्येक गोयकार आय हातून मात्र लक्ष दरा महापशेकारां आज येलेले असा हे घराकडे येणे सांगले आणि हे आज सांगता की आठ दिसून टाईम देतो म्हणून जोपर्यंत एम एल ए आपला पगार घेऊ फ आणि गोयच्या लोकांना महिन्याच्या महिन्यात जे पैसे येतात ती ते पहिले पैसे फारिक करत आणि फुडले किती ते पोयात सेवेंटी एट रुपीज टू सिक्स्टी सेवन रुपीज सिक्स रुपीज, थर्टी रुपीज इतके लेस अमाउंट अमांटातले लोकांना डिस्कनेक्शन दिला लज दिसता प्रमोद सावंत माटो घालला म्हणजे सामान्य गरीब लोकांक त्रास करू नका वडल्यांक वाले? सोडा आणि गरीबांक घट धरा प्रकार चालला तुम्ही फंक्शना जे वडली वडली फक्शना जी करतात वडली वडली कितले दोन लाख तीन लाख रुपयाचे माटो घालत ते, ते बंद करात मरे आणि हे बारीक लोकांना असा अननेसेसरी तुम्ही पैसो लोकांचा खर्च करू नका तुम्ही बॅक बॅकफुडाचे यात तुम्ही बॅकफुडार वचात ना हे आमचे म्हणणे असा थँक्यू थँक्यू पस्तीस रुपया तीस रुपया अशा आणि इतर लोकांना डील ये आणि जेन डायरेक्ट धाडला कोणाक त्यांचा कोण हे असता स्टाफ डिसकनेक्ट करता डिसकनेक्ट खातीर कर धाडलेले तितके तीस पस्तीस रुपया लागून तुम्ही डायरेक्ट डिसकनेक्ट करू येता एका महिन्याचे ते आणि तिका नोटीस ना कांय ना बिल्डरांचे व्हडले व्हडले बिल्डर आहा तुमकां हांव ती हे हाडून दाखवू शकता त्यांचे तुमी कट कर करन ते बारीक लोकांक तुम्ही त्रास करतात आणि जे दोन हजार रुपया पळय हावज हाऊसव्हाइफाचे ती अशेर असा कित्याक ते येतले म्हणून ते चार चार महिन्याचे त्यांक ना पैसे चार चार महिन्याचे पैसे येऊ ना ती त्याचे असता की आपण येतले चार चार इलेक्शनाच्या दोन दिसा पहिली तुम्ही डायरेक्ट मग ते पैसे घालतात चार चार महिन्याच्या वांगडा आणि आता देऊक कित्याक लागून तो गावडे किंवा कोण हा पण त्यांनी कायद्यान वचूक तो गावडे तो तरद्यान वचना आणि गरमेंट स्टाफ हा पण तो तेजी उलपाची लँग्वेज हा पण ती मातशी सुबेज कशी आ ते तू गरमेंट सर्वण तू पब्लिकाचो सर्वण तुवें सारको गावूक जाय आणि बारीक लोकां खातीर न्हू तुम्ही अशें करू नका कितकेच ते पंचवीस रुपया तीस रुपया हल्ले आणि त्या बिल्डरांचे चार चार पाच पाच महिन्यांचे बिल आसता ते तुम्ही डिस्कनेक्ट करन मरे ते कित्याक लागून करनात